तिथेच होतो सेंटरवरच, पण तिथून माझं लक्ष इकडे होतं. हा, दुसरा एक प्रश्न आहे, दुसरा एक प्रवचन एका व्यक्तीने सांगितलं की इथे जे तुम्ही फोटो लावत असता आहे की नाही, इथे एका फोटोची उणीव आहे आणि महत्वाच्या फोटोची उणीव आहे. ते त्यांनी समजून सांगितलं होतं की संत कबीराची फोटो इथे नाही आहे की नाही, आहे का इथे नाही आहे, आहे की नाही. आणि ज्या डॉक्टर आंबेडकरांच्या गुरूंची ज्यांना ज्या डॉक्टर आंबेडकरांच्या गुरूंनी ज्याला गुरु म्हटलं त्या संत कबीराची शिक म्हणजे संत कबीराची फोटो नाही, मग आपण थोडस होत असते चुकामुक आहे की नाही. पण त्याचं महत्व काय आजच्या युगामध्ये, आजच्या काळामध्ये, धम्मामध्ये हे समजून घेणं अत्यंत गरज आहे. जे संत होतात हे जसं आता जसे भगवान बुद्ध आहेत, हे भगवान बुद्धाचं जे आयुष्य मर्यादा आहे ही किती पाच हजार वर्षापर्यंत आहे. मग पाच हजार वर्ष झाल्यानंतर या मानवतेला आधार देणारे, प्रबोधन देणारे, धम्म सांगणारे कोण असतात? संतच असतात. फक्त त्यांची भाषा जी असते ही ही साधारण धर्मविरोधकांना एक पटू शकत नाही. म्हणून डॉक्टर आंबेडकरांनी सर्व अभ्यास केला ना, म्हणूनच संत कबीर संताला एक गुरु म्हटलेला आहे. तर का म्हटलेलं आहे? भगवान ज्या संस्कृतीचा एक समाज त्या त्याच्याकडून जो काही शिकत आहोत, भगवान बुद्धांनी अडीच हजार वर्षापर्यंत अडीच अडीच वर्षाच्या अगोदर आनापान सती शिकवली, त्याच्या अगोदरही शिकवणाऱ्यांनी शिकवली. पण बुद्धानंतर खऱ्या प्रकारे हे भगवान बुद्धाची जी विद्या जी आनापान सती आहे ही कबीर महाराजांनी शिकवलेली आहे. ती कबीर महाराजांनी कशी शिकवलेली आहे हा समाधीचा अभ्यास? जेव्हा कबीर महाराजाकडे असा एक व्यक्ती येत असतो, जो व्यक्ती येत असतो आणि हे संत कधी कधी त्यांना पाच अभिज्ञा प्राप्त असतात. तो गृहस्थराव, भिक्षुराव, ध्यानाच्या आधारे जन्मताच असतात. तुम्ही कधी कधी काही कोणाला ध्यान करावं लागत नाही, कधी व्यक्त केल्या जात असते का जन्मानंतर सर्व केल्या जात असते. पण जे रक्षण सुद्धा आहे, जसे जे विपश्यी बुद्ध आहेत, हे जन्मतात त्यांना दिव्यचक्षु प्राप्त होत असते असं एक लिहिलेलं आहे. तसेच काही संत असतात त्यांचे अनेक जन्मात जन्मीचे असे असे काही दिव्य चक्षुच त्यांना उत्पन्न होत असते, देवता लोक दिसत असतात, परचित्त ज्ञान सुद्धा असते, चित्ताची अवस्था सुद्धा ओळख ओळखता येत असते. अशा प्रकारचे जे संत असतात ते ओळखत असतात. अशा प्रकारे गृहस्थामधील आदर्श घेणारे गृहस्थांना खऱ्या अर्थानं त्यांना एक धम्म शिकवणारे जे संत कबीर होते, तेव्हा त्या संत कबीराकडे असा एक एक भक्त म्हणा किंवा एक गृहस्थ म्हणा तो येतो. पण आल्यानंतर तो कबीर महाराजाकडे आल्यानंतर तो त्यांना वंदन करतो, नमस्कार करतो. तेव्हा बसल्यानंतर कबीर महाराजांनी त्यांना ओळखलेलं असते की हा कसा काय आला, कुठून कुठून आला. तेव्हा कबीर महाराज एक एक त्याच्यावर आपलं जे काही दोहा म्हणत असतात, काय म्हणत असतात? मोको कहा ढूंढे बंदे मैं तो तेरे पास में, ना कावे कैलाश में, खोजी हुआ तो देखो पल भर की तलाश में, देखो देखो भाई कबीर कहे श्वासों की श्वासों में. म्हणजे पहा, तो कबीर काय म्हणत असते, त्याला ओळखलं त्यांनी की यांनी आपलं दुःख नष्ट व्हावं या यासाठी तो कैलासामध्ये गेला. कैलासामध्ये कोण्या महादेवाकडे गेला असेल, संगर्चीकडे गेला असेल, कोण्या कब्रस्थानामध्ये गेलेला आहे, अनेक ठिकाणी हा आलेला आहे माझ्याकडे. म्हणून कबीर महाराज त्याचं चित्त ओळखून त्याला हे सांगत असतात की मोको कहा ढूंढे, म्हणजे तुम्ही ज्या भगवंताला पाहत आहे किंवा ढूंढत आहे, मोको कहा ढूंढे बंदे, बंदे म्हणजे तुम्ही संपूर्ण मला शोधत आहे तर मी कुठे आहे. त्या सांगण्याचा, त्या दोह्याचा अर्थ एक असा होता कबीर महाराजांच्या की मोको कहा ढूंढे बंदे मैं तो तेरे पास में, मी तर तुझ्याच जवळ, मैं तो ना कहा कैलाश, मैं कैलाश में भी नहीं हूँ और कब्रस्तान में भी नहीं हूँ, तो मैं कहाँ पे हूँ? देखो भाई कहे कबीर श्वासों की श्वासों में. आता यावरून समजा भगवान बुद्धाचा धम्म ह्या संत कबीरांनी ज्या भगवान बुद्धांनी ज्या धम्माचा शोध घेतला आणि संपूर्ण आपलं आयुष्य उत्तर प्रदेशामध्ये प्रचार प्रसारासाठी घालवलं, अडीच हजार वर्ष झाले तरी कबीर महाराजाच्या माध्यमानं जो काही पंथ असेल कबीर पंथ, तर पहा बरं ते लोक या श्वासोश्वासाचा अभ्यास करत असतील का नसतील, आहे की नाही? म्हणजे श्वासोश्वासाचा अभ्यास हा एक भगवान बुद्धाची एक आनापानसती की सर्वात महत्वाचा अभ्यास आणि लहान सात वर्षाच्या मुलापासून तर सत्तर वर्षाच्या म्हाताऱ्या व्यक्तीपर्यंत करता येते आणि सुरुवातीपासून तर मृत्यूच्या शेवटपर्यंत करता येते आणि घरापासून तर घरा घर सोडलं घरी येतपर्यंत त्याचा श्वास त्याच्या जवळ राहत असते. या श्वासोश्वासाच्या अभ्यासामुळे मनुष्य एक सत्याच्या आधारावर विनय श्वास पाहिल्यामुळे श्वास पाहता पाहता तुम्ही लो कारण की माणसाचं मन लोभ द्वेष लोभ द्वेष याच्यामध्येच घिरट्या घालत असते.
आणि जेव्हा तो श्वासोश्वासाचा अभ्यास करत असतो तेव्हा ते लोभापासून द्वेषापासून का होते, एक अलग होत असते. आणि अलग झाल्यानंतर त्या, त्या, त्याचं जे चित्त, कारण की श्वास श्वास आहे शरीराशी जोडलेला आहे, शरीराशी जोडला असल्यामुळे शरीर शारीरिक शांती त्याला एक मिळत असते. म्हणून भगवान बुद्धांनी हा जो एक अभ्यास केलेला आहे, याचं जे महत्व सांगितलेलं आहे आनापान सतीचं, आनापाना सती यस्सा परिपूर्ण सुभाविता अनुपुब्बेन परिचित्ता तथा बुद्धेन दिशिता सो इमं लोकं प्रभासेती आभा मुत्तो चंदिमा. भगवंत म्हणतात भिक्षूंनो, या आनापान सतीचा जो अभ्यास करतो तो ढगापासून मुक्त झालेल्या चंद्राप्रमाणे स्वतःबरोबर इतरांना सुद्धा एक प्रकाशित करत असतो. म्हणून हा आनापान सतीचा अभ्यास तुम्हाला सुरुवाती सुरुवातीला बसून करायचा असते. शिबिर कराल तेव्हा कराल, शिबिर केलं असाल तर ठीकच आहे, कारण शिबिर केल्याशिवाय तुम्हाला अष्टशिलाचं पालनच करता येत नाही, आर्य उपवासात करताच येत नाही. हे भगवान बुद्ध जेतवनामध्ये शिकवत होते, आहे की नाही? व्यक्तिगत शुद्धी हा धम्माचा पाया आहे, पण ध्यान केल्याशिवाय व्यक्तिगत शुद्धी साधताच येत नाही. बुद्धांनी धम्मामध्ये लिहिलेला आहे. आता तुम्हाला तो ग्रंथ वाचण्याची आवडच नसेल तर त्याला काय करायचं आहे आम्हाला, आहे की नाही? त्याच्यासाठी उपाय नाही आहे. तर म्हणून हा आनापान सतीचा अभ्यास तुम्ही तुम्ही करा, तुमच्या मुलांना शिकवता येईल, याच्यासाठी काही खूप मोठं कठीण नाही आहे. आणि हा अभ्यास काय घंटोसे केला पाहिजे असं नाही, पाच दहा मिनिट जरी केला बीज स्वरूपानं तर तुमचं मनच तुम्हाला घंटोसे करण्यासाठी लावणार आहे हा आनापान सतीचा अभ्यास. कारण की धर्माचं बीज आहे यावेळेस, हा हे जे धम्मशासन आहे, आहे की नाही? असं नाही राहत की काही अडचणी आल्या तर धम्म लोप पावेल. दिवसेंदिवस अशा पहा बरं खेड्यातून या ठिकाणी इथले जे उपासक आहे उपासिका आहे, एक महिना किती परिश्रम घेत असतात, आपला काम धंदा विसरून, त्यांची परिस्थिती सुद्धा नाही आहे, तरी एकमेकाच्या यानं ते एक महिना किती धावपळ करत असतात. आणि आपण तुम्हाला कधी कधी असं वाटत असेल की आम्ही खूपच दान दिलं, तुमच्या दानापेक्षा त्यांचं धावपळ करणं किती महत्वाचं असते. तर म्हणून दिवसेंदिवस तुमच्यासारखे अनेक अनेकांना हा एक लाभ होत असेल. भगवान बुद्धाचा धम्म कधी कधी असं वाटत असेल का सुरुवातीला काल लयच लोक होते, दुपारी लय होते, जेवाच्या वेळेस लयच होते, आता तर काय राहते का नाही राहत.